हॅलो मैत्रिणींनो, priti Creation & vlog तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज पुन्हा तुमच्याकरिता मी एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे उलनपासून बॅग बनवायचं. मी आधी पण सांगितलं होतं उलनपासून बॅग कशी बनवायची, पण आता मी थोडं डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. मी मागल्या वेळेस हे उलनपासून बॅग बनवायचं व्हिडिओ टाकलेलं होतं. यामध्ये मी ना ओव्हरलॅप कव्हरबद्दल बोलली होती, ना बटन्सबद्दल, ना चेनबद्दल, ह्या ही गोष्ट नाही सांगितली होती. पण मी आजचं जे व्हिडिओ घेऊन आलेली आहे त्याबद त्यामध्ये मी ओव्हरलॅप कव्हरबद्दल पण सांगितलेलं आहे. चेनचं व्हिडिओ मी या बॅगसोबत घेऊन येणार, पण हे आजचा जो व्हिडिओ आहे यामध्ये मी तुम्हाला बटन्सबद्दल सांगितलेलं आहे, ओव्हरलॅप असं कव्हरबद्दल सांगितलेलं आहे आणि पूर्ण डिटेल माहिती दिलेली आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ बघू आता आपण.
मैत्रिणींनो, व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितल्याप्रमाणे आज पुन्हा मी एक बॅग बनवणार आहे. छोटी आहे ही आकारामध्ये. तर चला तर मैत्रिणींनो, मी हे बेसचं कापड घेतलेलं आहे आणि त्यासोबत बॅगला जे अस्तर लागणार आहे ते घेणार आहे. मैत्रिणींनो, मागे मी जी तुम्हाला बॅग सांगितलं होतं त्यामध्ये मी थोडं स्पीडनी व्हिडिओ केलेलं होतं, तर त्यामुळे पुष्कळशा मैत्रिणींचं असं मेसेज आलेलं होतं की थोडं आरामात बोला, समजत नाही आहे, तर त्याबद्दल सॉरी. मैत्रिणींनो, आज मी खूप सविस्तर सांगणार आहे या बॅगबद्दल. आणि ह्या बॅगचं जसं मी ते जेव्हा बॅग शिकवली होती त्या बॅगचं मी ते चैन पण लावायला सांगितलं नव्हतं आणि असं किंवा ओव्हरलॅप जे कवर असते ते पण सांगितलं नव्हतं. ठीक आहे, तर त्याबद्दल पण मी आता या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर चला तर मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये पण ॲक्च्युली ही पण मला एक कस्टमरचीच ऑर्डर आहे. त्यांना मी जशी बॅग बनवली आहे त्यामध्ये छोटं साईज पाहिजे आहे, तर मी आता बनवायला घेत आहे. तर मैत्रिणींनो, ज्या त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की मी अशाच टाईपचं एक असं डिझाईन बनवत आहे आणि हे जे मी बेस आणि अस्तर जे कापड घेतले आहे यामध्येच मी जे बॅगचं जे वरचं कवर असते, ओव्हरलॅ ओव्हरलॅपिंग म्हणतो आपण त्याला, ते मी याला अटॅच करणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरा नको. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे मी अशा टाईपचं लाईन काढून घेत आहे आधी. जर तुम्हाला ह्या नाही जमत आहे तर तुम्ही स्केलनी पण काढू शकता. ठीक आहे. आणि मी कलर कॉम्बिनेशन मागे जसं वापरलं होतं बॅगमध्ये तसंच वापरणार आहे, थोडंसं डिफरंट कलर वापरणार आहे यामध्ये.
चला तर मैत्रिणींनो, आता माझं हे लाईन काढून झालेलं आहे. आता मी उलनचं काम चालू करत आहे. मैत्रिणींनो, तुम्ही तुमच्या हिशोबानुसार आपलं कलर, उलनचं कलर घेऊ शकता. तर चला तर मैत्रिणींनो, आपण आता उलनचं बॅग बनवायला सुरू करू. आता मी उलनचं काम चालू करत आहे. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की मी असं कलर कॉम्बिनेशन वापरलेलं आहे आणि मी उलनच्या तीन तीन लेअर वापरलेले आहेत. मैत्रिणींनो, सोबतच मी अस्तरबद्दल पण तुम्हाला एक टीप देणार आहे. अस्तरमधलं बॅगच्या आतमधलं जो आपण कापड वापरणार आहोत तो थोडंसं जे आपलं हे जे उलन पट्टी आहे त्याच्यापेक्षा एक एक इंच आपल्याला असं थोडंसं मोठ्या साईजनी कट करायचं आहे. त्याने याला थोडंसं छान असं सपोर्ट सपोर्ट मिळते. तर त्यामुळे तुम्ही जर बनवायला घेत आहे तर तुम्ही अशा टाईपचं थोडंसं कटिंग कराल. चला तर मैत्रिणींनो, मी आता पुढचं उलनचं काम आपलं कंप्लीट करते. आता मी तीन तीनच्या लेअर लावलेल्या आहेत. आता मी दोन दोनच्या उलनच्या लेअर लावून मल्टी कलर उलन वापरणार आहे आता. चला तर मैत्रिणींनो, मी ते काम करून घेते. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की माझं हे उलनचं काम पूर्ण झालेलं आहे. आता मी या बेसला अस्तरसोबत जोडणार आहे. मी मागल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं तुम्हाला, तर त्या या व्हिडिओमध्ये तितकं डिटेल नाही सांगणार, पण ओव्हरलॅपबद्दल सांगणार आहे. तर हे आता मी असं जोडून घेत आहे आणि याला पलटून घेत आहे. मागल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं मैत्रिणींनो. तर मी आता हे पूर्ण जोडून रेडी करून ओव्हरलॅपबद्दल सांगणार. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की माझं बॅग शिवण्याचं काम झालेलं आहे. आता या बॅगला मी सरळ करत आहे, बघू शकत आहे तुम्ही व्हिडिओमध्ये. त्यानंतर हे जे एक्स्ट्रा पार्ट आहे हे वालं, यामध्ये पण मला उलन लावून घ्यायचं आहे आणि या साईडला पण मी कॉन्ट्रास्टमध्ये एक उलन पट्टी देणार आहे. मैत्रिणींनो, मी एकाच पट बेल्टमध्ये पूर्ण काम केलेलं आहे. त्यानंतर मी याला असं एक्स्ट्रा असं जे एक्सेस पार्ट ठेवलेलं होतं ओव्हरलॅप कवरसाठी, तर छोटंसं असं इथे मी असं कवर देणार आहे बॅगला आणि सोबतच बेल्ट कसं बनवायचं ते पण सांगणार आहे.
मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे आता आपल्याला या बॅगचं आपल्याला या बॅगचं बेल्ट बनवायचे आहेत. त्यासाठी मी तीन कलरचं woolen घेतलेलं आहे. सर्वप्रथम उलनला स्टार्टिंगला मी गठान पाडून घेत आहे, एक गाठ, एक नॉट लावत आहे. त्यानंतर हे तीन कलरचे असे मी छोटे छोटे गोला बनवून टाकला आहे. याने आपलं काम खूप इझी होणार हे असं पटपट, त्यामुळे गुंथायचं चान्सेस कमी राहते. आणि जसं आता आपण वेणी घालतो केसांची त्याप्रमाणे आपल्याला हे असं करत जायचं आहे. त्यानंतर आपल्याला जितकं लांब घ्यायचं आहे तितकं लांब हे ठेवायचं आहे. तीन डायरेक्शनला तीन ठेवायचं आणि हे असं वेणी करत करत आपल्याला जायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकत असणार. त्यानंतर मला हे नॉट दोन्ही साईडला मग असं नॉट पाडून टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला ती बॅगसोबत शिवायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की माझं हे बेल्ट रेडी झालेलं आहे. आता हे बेल्ट मला या बॅगला जोडायचं आहे. तर मैत्रिणींनो, सगळ्यात पहिले मी दोन्ही साईडला नॉट करून घेतलेला आहे. त्यानंतर मी ही नॉट अशी इथे फसवणार आहे, बघू शकत आहे तुम्ही. त्यानंतर सुईच्या साहाय्याने छान असं याला इथे शिवून घेणार आहे मी पक्क. सो छान असं मी शिवून घेणार आहे. दोन्ही साईडचं मी नॉट आता शिवून घेते. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे व्हिडिओमध्ये की माझं बेल्ट लावण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. हे बघू शकता, मी इथनं शिवून घेतलेलं आहे दोन्ही साईडनी. त्यानंतर सोबतच मी याला ओव्हरलॅप ओव्हरलॅपिंग जे आपलं वरचं भाग आहे, कवर आहे जे बॅगचं, त्याला मी दोन असं बटन्स लावून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही, ह्या मी बटन्स लावून घेतलेलं आहे. आणि सोबतच ही माझ्याकडे जी लेस होती त्या लेसचं मी ते शिवून घेतलेलं आहे याला बटन्सला अटकवण्याकरिता. बघू शकत आहे तुम्ही व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो, हे बघा, हे अशा टाईपचं मी शिवून घेतलेलं आहे बटन्स ह्या दोन्ही. अशा टाईपचं ही माझी बॅग रेडी झालेली आहे. मैत्रिणींनो, मागल्या एका ताई मागल्या व्हिडिओ जेव्हा टाकलं होतं मी बॅगचं, तेव्हा एका ताईंनी विचारलं होतं याचं प्राईज. तर मैत्रिणींनो, हे सेलसाठी आहे, पण मी हे प्राईज मी नाही सांगू शकत. जेव्हा तुम्ही याचं तुम्ही हे ट्राय कराल घरी आणि तुम्हाला किती वेळ लागते त्यानुसारच तुम्ही त्याचं प्राईस ठरवा, कारण की वेळ खूप भरपूर लागत आहे ही गोष्ट बनवायसाठी. ज्या उलन मॅटच्या ज्या आपण रांगोळ्या बनवतो त्या खूप झटपट अशा बनतात, त्यालाही वेळ लागते, पण याला खूप जास्त वेळ लागत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही स्वतः ठरवा आणि आजची ही बॅग कशी बनली ते पण मला नक्की सांगा व्हिडिओमध्ये कमेंट करून. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय.